कर्जत तालुक्यातील माथेरान डोंगरात वसलेल्या मानगाववाडी, बेकरेवाडी, आसलवाडी, नाण्याचा माळ या आदिवासी वाड्यांना जोडणाऱ्या रस्त्याची बिकट अवस्था झाली असून मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. जुमापट्टी, धनगरवाडा ते बेकरेवाडी या आदिवासी पाड्यामध्ये जाण्यासाठी आजतागायत शासनाकडून पक्का रस्ता केला गेला नाही. अनेक वेळा उपोषण आंदोलने करून देखील आदिवासी बांधवांच्या पदरात निराशाच पडली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून सात दशके उलटून देखील या आदिवासी बांधवांना कच्च्या मातीच्या रस्त्यातून प्रवास करावा लागतो आहे. जुमापट्टीपासून बेकरेवाडीपर्यंत पुढे आसलवाडी जाण्यासाठी वाहनचालकांना मोठी कसरत करावी लागते. कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले हे दिवाळी सणानिमित्त फराळ वाटपासाठी गेले असता रस्त्याची दुरवस्था पाहून त्यांनी तात्काळ स्वखर्चाने जेसीबी मशीनच्या साहाय्याने रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्याचे काम सुरू केले आहे. यामुळे या आदिवासी वाड्यामधील वाहनचालकांना दिलासा मिळणार आहे. या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान स्थानिक ग्रामस्थांनी महेश विरले यांचे आभार मानले. महेश विरले यांनी आमची समस्या जाणून घेऊन तात्काळ रस्त्यावरचे खड्डे बुजवण्यास सुरुवात केली, त्याबद्दल त्यांचे सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. तसेच आम्ही सर्व आदिवासी बांधव महेशदादांच्या कायम सोबत राहू, असे सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक ग्रामस्थ गणेश पारधी यांनी यावेळी म्हटले.
मी गणेश पारधी सर्वप्रथम अ, दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि विशेष करून दादाचे आभार मानतो, विरले दादांचे. अ, जवळजवळ सातत्याने पाच सहा वर्षे दादा अ, दिवाळीच्या निमित्ताने घरोघरी आमच्या गोरगरिबांना मिठाईचं वाटप करत असतात आणि अत्यंत अ, चांगले स्वभावाचे असे आमचे महेशदादा विरले हे अ, जेव्हा दिवाळीचं अ, फराळ वाटण्यासाठी आले आणि त्यांना जी रस्त्याची अ- जी बिकट अवस्था त्यांनी बघितली आणि त्यांच्या स्वखर्चाने आज अ, जुम्मापडी ते बेकरीवाडी, बेकरीवाडी ते असलवाडी हे हा रस्ता ते क करत आहेत. म्हणून मी दादांचे आमच्या आदिवासी वाड्यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने मी तुमचं आभार मानतो आणि असंच कार्य करत राहा आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज वाटेल तेव्हा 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 आमचा आशीर्वाद तुम्हाला मिळतील, इथून आम्ही खात्री देतो. जय हिंद, जय आदिवासी.
अशा प्रकारच्या विविध विकास कामे, सामाजिक उपक्रम नेरळ परिसरात महेश विरले हे नेहमीच त्यांच्या माध्यमातून करत असतात. त्यांच्या या कामामुळे संपूर्ण पंचक्रोशीत त्यांचं चांगलं नावलौकिक झालं आहे. मानगावतर्फे वरडी पंचायत समिती प्रभागामधून महेश विरले हेच उमेदवार असणार अशी चर्चा सुरू झाली आहे. महेश विरले यांनी चांगलीच कंबर कसली असून विरोधकांना धडका भरणार असल्याचे चित्र दिसत आहे.
दिवाळीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे आम्ही दिवाळी वाटप करण्याकरता आलो, तर नागरिकांची गैरसोय बघितली की पावसामुळे अत्यंत खराब रस्त्याची अवस्था आहे आणि ती गैरसोय दूर होण्याकरता आपल्या जुम्मापट्टीपासून तर बेकरेवाडी आणि बेकरेवाडीपासून अस्सलवाडीपर्यंत जो जाणारा रस्ता आहे त्या रस्त्यावरती जे जे खड्डे पावसाने जे काही गवत वगैरे आच्छादलं आहे ते दूर करून नागरिकांची गैरसोय दूर करण्याकरता आपण जे सी बीने सर्व रस्ता क्लीन करून.